मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांमध्ये सरकारबाबतीत आक्रोश आहे, पण त्यांच्या आक्रोशाला वाचा कोण फोडणार? तेवढ्यात एक नेता येऊन उभा राहतो, तो म्हणजे बच्चू कडू. शेतकऱ्यांना कर्जमाफी यासह विविध बावीस मागण्यांसाठी वेगवेगळ्या संघटनांनी एकत्र येत शेतकऱ्यांचे महाएल्गार आंदोलन नागपूर येथे पुकारले होते. याची दखल घेत सरकारने गुरुवारी रात्री कर्जमाफीसाठी उच्चस्तरीय समितीची घोषणा केली. तसेच तीस जून दोन हजार सव्वीसपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असे आश्वासन दिले. या सर्व घडामोडीनंतर लोकांच्या, शेतकऱ्यांच्या संमिश्र प्रतिक्रिया पाहायला मिळाल्या. कोणी आशावादी दिसत होते तर कुणाला फसवल्याची जाणीव होत होती. शेतकरी नेत्यांचं असं म्हणणं होतं की जे सरकार हम कर्जमाफी करेंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे, त्यांच्यापासून आम्ही तारीख घेऊन आलो, नंतर तीस जून हीच तारीख का निवडली? तर या बाबतीत सांगताना शेतकरी नेते म्हणतात की आता कर्जमाफी केली तर या चालू वर्षात ज्या लोकांनी कर्ज उचललेले आहे त्यांना याचा लाभ मिळणार नाही. या सर्व प्रकरणामध्ये फायदा कुणाचा आहे? सरकारचा, शेतकरी नेत्यांचा की शेतकऱ्यांचा? चेकमेट कोणी कुणाला केलं? कारण काही दिवसातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहे. आताच्या सरकारचा मुख्य चेहरा म्हणजे देवेंद्र फडणवीस. त्यांनी बरोबर तारीख देऊन आंदोलन शांत केलं व निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आपला गेम साधून घेतला. शेतकरी नेत्यांचा मुख्य चेहरा म्हणजे बच्चू कडू. ते सध्या सत्तेत नाही किंवा पदावर नाहीत, पण आपण कर्जमुक्तीचं आश्वासन घेऊन आलो हा मुद्दा येणाऱ्या निवडणुकीत त्यांचा राहू शकतो व त्यांचा त्यांना लाभ पण होऊ शकतो. पण या आंदोलनातून शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना मिळाली ती तारीख.
शेतकऱ्यांना काय मिळालं?
पण मित्रो, काही का असेना, आपल्या महाराष्ट्रामध्ये जी राजकीय पोकळी निर्माण झाली होती ती भरून काढली बच्चूभाऊंनी. ज्या विषयाकडे विरोधक व सरकार लक्ष देत नव्हते, ज्या शेतकऱ्यांच्या आक्रोशाला सरकार दाबत होते, त्या विरोधात बच्चूभाऊंनी शेतकऱ्याच्या साथीने आंदोलन उभं करून सरकारला शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष देण्यास भाग पाडलं व त्यांना जाणीव करून दिली की तुम्ही कर्जमाफीचं दिलेलं आश्वासन पूर्ण करावं, नाहीतर शेतकरी तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, सध्या तरी ह्या खेळात कुणीच चेकमेट नाही झालं, कारण तारीख अजून बाकी आहे.